दापोली शहराचं आत्ता सध्या म्हणजे आमचे जवळजवळ 3 राऊंड पूर्ण झालेले आहेत शहरात कार्यकर्त्यांचे आणि खूप लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. जास्त करून महिला, ज्यांना आज आपण महायुतीनी लाडकी बहीण ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना चालू केल्यापासून आज महिलांच्या ह्याच्यात खूप प्रतिसाद आम्हाला चांगला मिळालेला आहे प्रचारामध्ये. आणि जनता सुज्ञ आहे, जनतेला सगळं माहिती आहे की कोण काम केलं. आज 30 वर्षाचे आमदार सगळे आपण बघितलेले आहेत दापोली शहरांनी. आणि एक असं मला वाटतं की हा इतिहास असेल की दापोली आजपर्यंत जेवढे आमदार झालेत त्यापैकी कोणालाही दापोली शहरामधून लीड हा भेटलेला नाही आहे. पण आज पहिले आमदार असतील आपले योगेशदादा की त्यांना दापोली शहरातनं 100% लीड असेल, सिंहाचा वाटा असेल दापोली शहराचा विकास विजयामध्ये. 2000पासून एवढ्या नगराध्यक्ष झालेत, पण अकार्यक्षम नगराध्यक्षा म्हणून ह्या आज आपल्याला दापोलीला भेटलेल्या आहेत. त्यांच्यासोबत असलेली बॉडी किंवा त्यांच्यासोबत असलेले सगळे त्यांचे नेते यांनी कधीही माननीय आमदारांकडे कुठलाही पत्रव्यवहार की मला आम्हाला निधी हवा आहे किंवा ह्या माझ्या मते दापोली सोडून खुर्ची सोडून मंत्रालयात किती वेळा गेल्या आहेत हे त्यांनी सांगावं जनतेला की आम्ही दापोलीतनं गेलो, आज नगर विकास खात्याकडे किती वेळा गेले, किती वेळा निधी मागितला, काय काय केलं हे जनतेला पण कळू दे. आज म्हणजे हे तर जाऊ दे, या विकास तर काही केलेला नाही 2.5 वर्षात आणि करूही शकत नाही आहे. पहिले 2.5 वर्ष माझ्या मते महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस जर निधी आणू शकले नाही तर आता काय आणणार हे निधी ना. म्हणजे निधी आणायला पण म्हणजे जर स्थानिक आमदाराशी तुम्ही कॉन्टॅक्ट केलं का? आज अशी अवस्था आहे दापोली शहराची, एवढी बिकट अवस्था कधीच आम्ही बघितलेली नाही गेल्या 30 वर्षात, की दापोलीतले रस्ते म्हणा, मोकाट गुरं म्हणा, त्याचा बंदोबस्त म्हणजे काय ते पण आमदार साहेबांनी अडवलंय तुम्हाला. आज कुत्रे म्हणजे कुत्र्याचा तर विषय एवढा आहे की शाळेतल्या लहान लहान मुलांना ते चावतायत, आज काही त्यांचे पाठलाग काढतायत, ते जीव मुठीत घेऊन शाळेत येत आहेत मुलं. आज एक खोंड्यात प्रकार घडला की अक्षरशः लहान मुलीला एवढं चावलं गेलेलं आहे त्या कुत्र्यांनी, त्याच्यावर यांनी उत्तर काय दिलं आहे? आज आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेले आहेत नगरपंचायतीला की ह्याच्यावर काहीतरी तुम्ही पर्याय काढा ठोस, पण आजपर्यंत काहीही पर्याय ही बॉडी काढू शकलेली नाहीत. त्यामुळे ह्या नगराध्यक्ष फक्त आमदार साहेबांचं नाव वापरून जनतेची मतं मिळवण्यासाठी हे करते, पण जनता सुज्ञ आहे, जनतेला विकास कोण करणार आहे. आज तालुका जर आपण बघायला गेलो तर दादांनी रस्ते असो, पाणी असो, सगळ्या सुविधा पूर्णत्वाला नेलेल्या आहेत. आज 55 कोटीची दापोलीची नगरपंचायतीला आपण पाण्याची सोंडेघरवरनं पाईपलाईन आणत होतो, त्याचंही काम ते पुढं नेऊ शकले नाहीत सत्तेवर बसल्यापासून, तेही पेंडिंग ठेवलेलं आहे. म्हणजे आपलं दादानी असं केलं होतं की भविष्यातले 17-18 वर्ष दापोलीला पाण्याची कमतरता पडणार नाही आणि 24 तास प्रत्येक घरात पाणी भेटेल अशी व्यवस्था आपण करत होतो. तेही काम पूर्णत्वाला नेऊ शकले नाहीत. आणि त्या सांगतायत ना की स्थानिक आमदारांकडे गेलात कधी निधी मागायला? जर आम्ही बाकीच्या इथे निधी येऊ शकतो, तालुक्यात जवळजवळ 2,500 कोटीचा निधी माणूस आणू शकतोय आमदार, तर हे कधी गेले आणि आमदारांनी त्यांना नाही दिला निधी, हे तरी सांगा की आमदाराला एखादं पत्रव्यवहार केला आहे असं सांगावं. आणि ते 11 कोटीची कामं जे म्हणतायत ना, ह्याचा पूर्ण लेखाजोखा माझ्याकडे आहे. तुम्हाला जेव्हा पाहिजे असेल तेव्हा पुरावे निशीर आम्ही देऊ शकतो. आणखीन त्या म्हटल्या आहेत की माझ्या मते की आम्हाला कुठलाही हे करता, आज आम्ही कुठलंही चांगलं काम करायचं म्हटलं तर हे ठरावच देत नाही आहेत बॉडी. म्हणजे दादांकडं विजन आहे शहराचं. आज तुम्ही बघाल एक म्हणजे आचारसंहिता संपली, या एक दापोलीत सुसज्ज असं आपण गार्डन तयार केलेलं आहे की जेणेकरून म्हणजे वयस्कर लोकांपासून आपण लहान मुलांपर्यंत सगळ्या वस्तू त्याच्यात, म्हणजे सगळे जे काय प्लेग्राऊंडपासून सगळं दादांनी त्याच्यात केलं आहे. म्हणजे जसं काय एखाद्या मुंबईमध्ये गार्डन असतं तसं दापोलीत गार्डन तयार केलं आहे. आज यांनी काय असं एखादं ठोस काम केलं आहे की शहरात ते मतं मागू शकतात. आज त्यांच्याकडे अशी अवस्था आहे की कुठलाही मुद्दा राहिलेला नाही म्हणून आमदारांचं नाव पुढे करून हे मतं मागायचा प्रयत्न करतायत. पण जनता सुज्ञ आहे, भरघोस मतांनी दादांना विजयी करतील आणि सिंहाचा वाटा असेल दापोली शहराचा विकास विजयामध्ये. तर बहुसंख्येने मुस्लिम महिलांनी, म्हणजे जास्त करून महिलांनी खूप आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. आणि आज आम्ही ज्या ज्या मोहल्ल्यामध्ये फिरत आहोत, प्रचार करत आहोत, तिथल्या सगळ्या महिला की बा ही लाडकी बहीण योजना आम्हाला तुमच्यामुळे भेटली. आज जवळजवळ आम्ही नाही म्हटलं तर असा कुठलाही दुजाभाव केलेला नाही किंवा आमदारांनी केलेला नाही किंवा आमच्या कुठल्या पदाधिकाऱ्यांनी केलेला नाही. कारण का आम्ही शहर शाखेतनं जवळजवळ 2000 फॉर्म भरलेले आहेत लाडक्या बहिणीचे, त्यातले कमीत कमी 700 ते 800 फॉर्म हे मुस्लिम समाजाचे आम्ही भरलेले आहेत. त्यामुळे आम्हाला त्या महिलांनी खूप प्रतिसाद दिलेला आहे आज प्रचार करताना. घरोघरी आम्ही जेवढ्या म्हणजे दादांच्या पत्नी असो, ह्या म्हणजे जेव्हा जेव्हा बैठका झाल्या शहरात मुस्लिम महिलांच्या, त्यावेळेस मुस्लिम महिलांनी की दादांसाठी आम्ही पाठिंबा आहे आमचा, म्हणजे त्यांनाही आज कळून चुकलं त्या समाजाला की आज काही म्हणजे उपनगराध्यक्ष आपले खालिद रखांगे आहेत की समाजाचा वापर करून एक समाजाला भडकवण्याचं काम करत आहेत. आणि ह्या भडकवण्याच्या ह्याला कुठल्याही महिला किंवा अल्पसंख्याक असलेले मंडळी तर कुठेही हे भावनिक होत नाही आहेत, ह्याचं खूप आनंद वाटत आहे आज आम्हाला. आणि त्यांनाही कळून चुकलं की विकास कोण करणार आहे. आज जिथे जिथे आम्ही जातोय तिथे तिथे आम्हाला सांगतात की आम्हाला विकास करणारा आमदार हवा आहे. आज काही ठिकाणी त्यांना असे प्रश्नही विचारले गेलेत की बा संजय कदम निवडून आले तर विकास करतील का, तर हो बोलतात. मग त्यांनी प्रश्न असा विचारला उपनगराध्यक्षांना की 5 वर्षापूर्वी पण संजय कदम होते, तर काय विकास केला दापोली शहराचा ते सांगावं. तर मी काय, तर त्यांचं उत्तर असं होतं की मी एका रात्रीत काय म्हणजे एका म्हणजे ह्याच्यात काय दापोलीचं स्वित्झर्लंड बनवू शकतो का? तर त्या लोकांनी दादानी दिलेल्या शहराच्या आराखड्यावर असं उत्तर दिलं की दादा बनवायला तयार आहेत. म्हणजे ह्या सगळ्या ज्या काय गोष्टी घडलेल्या आहेत की आज लोकांनाही कळलं आहे की विकास आज किती थांबलेला आहे शहराचा. आणि मुस्लिम समाजाच्या लोकांचे खूप खूप धन्यवाद की दादांना जसं आत्तापर्यंत आम्हाला साथ दिले तशी दादांना 20 तारखेला खूप म्हणजे भरघोस मतं टाकून पेटीत आपण 23 तारखेला जल्लोष साजरा करूया.